नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला. आज आपण घेत आहोत मराठी व्याकरणातील वर्णमाला या घटकावर सराव प्रश्नोत्तरे. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला प्रश्न. मराठीतील किती स्वर दीर्घ मानले जातात? पर्याय अ पाच, पर्याय ब सहा, पर्याय क सात, पर्याय ड आठ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब सहा. मराठीमध्ये सहा स्वर दीर्घ मानले जातात. मराठीतील सर्वाधिक उच्चारले जाणारे स्वर कोणते? पर्याय अ अ आणि आ, पर्याय ब उ आणि ऊ, पर्याय क ए आणि ए, पर्याय ड ई आणि ई. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ अ आणि आ हे मराठीतील सर्वाधिक उच्चारले जाणारे स्वर आहे. मराठीत किती महाप्राण व्यंजने आहे? पर्याय अ दहा, पर्याय ब पंधरा, पर्याय क अकरा, पर्याय ड चौदा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ दहा महाप्राण व्यंजने आहेत. खालीलपैकी कोणता स्वर दीर्घ स्वर आहे? पर्याय अ ई, पर्याय ब उ, पर्याय क ई, पर्याय ड अ. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क ई. खालीलपैकी कोणते ओष्ठ्य व्यंजन आहे? पर्याय अ म, पर्याय ब ट, पर्याय क च, पर्याय ड ग. खालीलपैकी कोणते तालव्य व्यंजन आहे? पर्याय अ ट, पर्याय ब प, पर्याय क च, पर्याय ड म. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क च हे तालव्य व्यंजन आहे.